नमस्कार मित्रांनो, मराठीतील आघाडीच्या अभिनेत्यांपैकी एक अभिनेता म्हणजे aastad kale. aastad kale यांनी मराठी नाटक, चित्रपट व मालिका अशा तीनही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. त्यांना पुढचं पाऊल या मालिकेतून प्रचंड यश मिळालं होतं. अभिनेते aastad kale यांच्यावर नुकताच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असून काही महिन्यांपूर्वी aastad kale यांच्या आईचं निधन झालेलं आहे. या घटनेनंतर भावूक आस्तादने त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केलेली होती. आस्ताद आणि त्यांच्या आईचे नाते खूपच घट्ट होते. आस्ताद त्यांचे पूर्ण नाव लिहितानाही आईचे नाव लावतात. त्यामुळे आईच्या जाण्याने आस्तादने सोशल मीडियावर दोन पोस्ट केल्या होत्या. त्यापैकी एका पोस्टमध्ये ती गेली तेव्हा, तर दुसऱ्या एका पोस्टमध्ये म्हणून घनव्याकुळ मी रडलो नाही अजून असे म्हटले होते. आस्तादने कायमच त्यांच्या आईवरील प्रेम हे सोशल मीडियाद्वारे व्यक्त केले. अनेकदा त्यांनी त्यांच्या आईबरोबरचे खास फोटो देखील शेअर करत त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून दिली. अशातच aastad kale हे आपल्या आईच्या आठवणीत कायम व्याकुळ होताना दिसतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या आईच्या आठवणींना कायम उजाळा देताना दिसतात. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे aastad kale यांच्या आई यांना भावपूर्ण श्रद्धांजली.